खताचा काळाबाजार धाराशिव येथील कृषी विभागानं उघड केला असून 30 टन DAP जप्त करून तुळजापूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. गुजरात इथल्या एका कंपनीचा परवाना निलंबित असताना सुद्धा खत निर्मिती केली आणि कृषी विभागाच्या सतर्कतेनं हा काळाबाजार उघड झाला. जिल्हा कृषी अधीक्षक रवींद्र माने यांच्या पथकानं 8 लाखांचा खत साठा वाहतूक होत असताना पकडला असून कारवाई केली आणि आरोपींना अटक केली आहे. ही कारवाई तुळजापूर लातूर बायपास येथे झाली असून तालुका कृषी अधिकारी अवधूत मुळे यांच्या सतर्कतेमुळे पाठलाग करून हा ट्रक पकडण्यात आला. यानंतर तक्रारीवरून गुन्हा नोंद करण्यात आलाय. पोलीस निरीक्षक रवींद्र खांडेकर यांच्या आदेशानुसार तात्या भालेराव हे पुढील तपास करीत आहेत.
सोलापूर शहरातील नामांकित उच्च महाविद्यालयात कार्यरत असलेल्या बोगस प्राध्यापक आणि कर्मचारी यांच्याबद्दलचा इतिवृत्तांत लवकरच पहा आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर. वृत्तवाहिनी पदार्पणात लवकरच करणार पर्दाफाश.